एकदा येऊन तर बघा रिटर्न जाणार नाही हा पिक्चर तुम्ही पाहिलात का? पाहिला नसेल तर पहिला ऐकून घ्या, कारण त्या गोष्टींचा विचार केला कीच हसायला येतं, कारण पिक्चर एवढा खतरनाक आहे, मजा आली बघायला आणि एवढा एक्सपिरियन्स होता की चला पिक्चर आला आहे आपला. त्याच्यामध्ये ओंकार भोजने, प्रसाद खांडेकर, वनिता खरात, हास्य जत्राची टीम, भाऊ कदम असे सगळेजण होते. आणि विचार केला पटापट जाऊन पहिला पिक्चर बघून घ्यावा आणि बघितल्यावरती समजलं की चला पिक्चर खतरनाक आहे, मजा आली पिक्चर बघताना. तर त्या पिक्चरची स्टोरी तुम्हाला सांगतो. प्रथम नमस्कार, मी kokancha nanu आपल्या यूट्यूबमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो चॅनलमध्ये. आणि स्टोरीला सुरुवात करताना मित्रांनो पूर्ण ऐका. त्याच्या आधी स्टोरीच्या तुम्हाला आधी असं सांगू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर ती स्टोरी अशी आहे की एक भाऊ असतो आणि त्याला दोघे जण भाऊ असतात. त्या भावाचं, मोठ्या भावाचं लग्न झालेलं असतं आणि त्याला दोन छोटे भाऊ असतात. तर ज्या भावाचं लग्न झालेलं असतं त्याची बायकोची बहीणसुद्धा त्यांच्याकडे राहत असते. तर त्या जो मोठा भाऊ असतो त्याचा धाकटा भाव असतो, त्याचं आणि त्याच्या बायकोच्या बहिणीचं लपडं असतं. आणि त्या भावाला, मोठ्या भावाला त्यांची गावाला शेती असते आणि ती शेती एकदम रोडच्या जवळ असते आणि त्यांचा पूर्वजांचा वाडा असतो त्या जागेवरती. तर त्या जागेचे त्यांना शासनाकडून जी जागा रस्त्यासाठी गेले आणि तिकडं मोठं पर्यटन केंद्र होणार असतं, तर ती जी जागा रस्त्यासाठी गेले त्या जागेचे त्यांना लाखो म्हणजे 25 लाख का 40 लाख असे पैसे मिळणार असतात. तर तिकडे ते सही करण्यासाठी जातात, गाडीने जातात. त्याच्यामध्ये त्यांचं गाणंसुद्धा एकदम जबरदस्तवालं गाणं आहे, ते ऐकून बरं वाटलं. तर ते तिकडे जातात, पोचतात, तर त्यांना माहितीच नसतं की त्यांच्या बापदादाची एवढी जमीन आहे, त्यांचा बंगला आहे. तर तिथे एक रहिवासी असतो, तो दादागिरी करणारा असतो आणि तो तिथे येतो. ते जेव्हा जमीन बघत असतात तेव्हा, आणि त्यांना सांगतो की ती जमीन मला विकत द्या आणि तुमचे जे काय पैसे असतील ते तुम्ही घ्या आणि तुम्ही निघून जा, कारण एवढे वर्ष तुम्ही इथं कधी बघायला आलात नाहीत आणि आता अचानक येऊन तुम्ही जागेवरती उभे राहिलात, त्या जागेचे पैसे मिळत आहेत तुम्हाला. तर तो त्याचा भाऊ असतो, तो विचार करतो, कारण ती जागा अशी लोकेशनवर असते की तिथं पर्यटन केंद्र होणार असतं, तिथे फिरायला खूप सारे लोक येऊ शकतात आणि ते जर लोक आले तर मग ते राहणार कुठे, काय करणार. तर मग त्या भावाच्या, मोठ्या भावाच्या डोक्यामध्ये असा विचार येतो की तो जर इथला रहिवासी जर हॉटेलचा विचार करू शकतो, म्हणजे जो काय त्या हिरोचं नाव आता मला आठवत नाही, ते साऊथमध्ये पण काम करतात आपले मराठी सयाजी शिंदे आपले ॲक्टर आहेत. तर ते थोडं ह्याचं रोल केलं नाही त्यांनी, रागीट माणसाचं, म्हणजे त्याला काय बोलतात, विलनचं त्यांनी त्याच्यात काम केलं आहे. तर ते त्यांना सांगतात की इथे मी हॉटेल बांधणार आहे आणि त्याच्यासाठी मला तुमची जागा विकत घ्यायची, तर ते मला तुम्ही विका, मी त्याचे काय पैसे ते देतो. पण त्याच्या भावाच्या डोक्यात विचार येतो की नाही, जागा विकायची नाही, आपणच तिथं हॉटेल चालू करायचं. मग त्या हॉटेलची ते चौघंजणं मिळून रंगरंगोटी करतात, चांगलं हॉटेल सजवतात, फुल मस्त कपडे बिपडे घालतात, मेनू तयार करतात. पहिले 10-15 दिवस तिथं माणसंच कोण येत नाहीत. मग नंतरला ना त्यांचे खूप वाट बघतात, थंडीमध्ये थांबतात, हॉटेल म्हणजे एकदम जबरदस्त सजवतात, नवीन नवीन मेनू ठेवतात, पण त्यांच्या हॉटेलमध्ये कोणी माणसंच येत नाही. पण तो जो मोठा भाऊ असतो, त्याची बायको असते, ती एका बाबाची भक्त असते. गरमागरम बाबा काहीतरी असं त्या पिक्चरमध्ये भाऊ कदम यांचं नाव आहे, गरमागरम बाबा. आणि तो गरमागरम बाबा त्याच्यात खूप झोलर दाखवलेला आहे. तर ते लोक तिकडे जातात, गरमागरम बाबाच्या दरबारात जातात, त्यांना त्यांची समस्या सांगतात, त्यांनी त्यांच्या हॉटेलमधनं जे काय आणले ते त्या बाबाला देतात. एक आम्ही तुमच्यासाठी एक गिफ्ट घेऊन आलो आहे. तर तो बाबाच्या तिथली ती एक वेगळी कॉमेडी आहे, मजा आहे तिथली. तर ते बाबाकडून येतात आणि मग त्यांच्या हॉटेलमध्ये एक माणूस येतो आणि खूप रात्रीचा माणूस होतो, खूप प्यायलेला असतो वगैरे, पहिलाच कस्टमर त्यांचा. तर पहिलाच कस्टमर असल्यामुळे त्या सगळ्यांच्यामध्ये एक्साइटमेंट असते भरपूर की काय असेल, कसा असेल. मग त्याची एंट्री वगैरे न घेता तो खूप झिंगलेला असतो. मग तो विचारतो मला रूम द्या, बघ मला मी एकटाच आहे, मग मी उद्या पेमेंट करतो. असं करता करता तो जो प्रसाद खांडेकर त्याचा 2 नंबरचा भाऊ आहे, तो त्याला रूममध्ये घेऊन जातो, झोपवतो वगैरे. आणि हे सगळं काय होतं, त्याच्याकडून ते ऑलरेडी पेमेंट घेतात रात्री आणि त्याला वरती पाठवतात रूममध्ये, रूमची चावी वगैरे देतात. कस्टमर रूममध्ये जातो आणि वरती रूममध्ये गेल्यावरती झोपतो. पण सकाळी जेव्हा ना ब्रेकफास्टची वेळ होते तेव्हा हे लोक उठवायला जातात, त्या मोठ्या भावाची बायको उठवायला जाते म्हणजे ब्रेकफास्ट द्यायला. तर कस्टमर काय उठत नाही, कस्टमर मेलेला असतो. आजच्या गावात सगळे शॉकला येतात, करायचं काय, पहिलाच कस्टमर, हॉटेल पण नवीन, जागा नवीन, करणार काय. मग त्यांचा मोठा भाऊ जो असतो तो जबाबदारी घेतो आणि हॉटेलमध्ये तिथे एक माणूस असतो, जो आपला काय त्याचं नाव, सयाजी शिंदे म्हणून, जो विलनचं काम करतो. तो गपचूपपणे हे लोक जेव्हा बॉडी त्या माणसाची पुरत असतात खड्डा खणून, जे तो त्यांची व्हिडिओ बनवून ठेवतो. पण हे त्यांना कळत नाही, त्यांना वाटतं तिथं कोणतरी कुत्रा असेल. पण मग हे लोक काय करतात की तिथं त्या माणसाची जो काय पहिला कस्टमर आलेला असतो त्याला ते एका त्यांच्या जागेमध्ये खड्डा खणतात आणि दफन करतात. मग पहिल्या बॉडीची विल्हेवाट लावतात. आलेला कस्टमर पहिला मरतो. म्हणजे एकदा येऊन तर बघा रिटर्न जाणार नाही असा त्या व्हिडिओचा जो टायटल जो त्यांनी व्हिडिओला दिला आहे त्याचा तो असा अर्थ होतो. अशानंतर अशा अजून कस्टमर येतात. म्हणजे त्याच्यानंतरला रोहित माने आणि वनिता खरात यांचं लग्न होऊन ते येतात, पळून आलेले असतात. तर असं त्यांची ती स्टोरी आहे. ते सुद्धा त्यांनासुद्धा ते लोक रूम वगैरे देतात, त्यांचासुद्धा आत्तापत्ता घ्यायला विसरतात आणि त्यांचं चांगलं मानपान करतात, कारण त्यांचं नवीन लग्न झालेलं असतं. तर मग त्या तिथंसुद्धा एक गाणं भारी आहे, अय्यो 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 करून, तर ते पण भारी आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि मग अशा प्रकारे त्या लोक पण रूममध्ये जातात आणि सकाळी बघतात तर हे दोघंसुद्धा मेलेले आईच्या गावात. आता काय करणार? मग त्या दोघांची सुद्धा बॉडी ते लोक ओमकार भोजने, त्या प्रसाद खांडेकर हे सगळेजण मिळून त्या दोघांची पण बॉडीची योग्य विल्हेवाट लावतात, जमिनीत पुरून ठेवतात. मग त्याचा भाऊ टेन्शनला येतो, साला होतं आहे काय माझ्यासोबत, हा असा प्रकार आहे तरी काय. मग शेवटी ते तिथून जायला म्हणजे निघतात. मग भावाला त्यांच्या स्वप्न पडतो की असं असं झालं आहे म्हणून एक एक मोठे भरपूर सारे कस्टमर येतात, असं असं झालं आहे म्हणून त्यांना वाटतं. मग ते विचार करतात आता आपण हे सोडून जाऊया इथून. मग एक वेळ अशी येते की ते सोडून जायला पण निघतात, पण त्यावेळेसच नेमका तो सयाजी शिंदे जे आपले आहेत ते येतात आणि ते सांगतात की माझी बहीण आणि त्या बहिणीचा जो कोण आजोबा असतो तो येणार आहे, पण त्याला रात्रीत मर्डर करायचा आहे त्याचा, आणि तो त्या दोघांना आज एका रात्रीसाठी राहण्यासाठी तुमच्या हॉटेलमध्ये त्यांना रूम पाहिजे. तर त्यांना रूम पाहिजे तर बोलतात मी तर सोडून चाललो आहे हॉटेल, पण मला मग तो रूम देणं शक्य नाही, म्हणून आम्ही आमच्या कामासाठी चाललो आहे तिकडं शहरात. तर तो बोलतो की तू कसा नाही जात, मला माहिती आहे तुम्ही लोक लोकांना मारता आणि असं तसं हे ते सगळं होतं. तर तो तयार होतो त्यांना मारायला आणि बोलतो ठीक आहे चालेल, आता एवढं आहे तर मी तुम्हाला मारायला तुम्हाला त्यांना मारायला मी संमती देतो, पण माझी एक अट आहे. मग तो सयाजी शिंदेजी त्यांना अट देतो की असं असं आहे त्यांना मारायचं, मी तुमचे पैसे म्हणजे सयाजी शिंदेकडून त्यांनी पैसे घेतलेले असतात उधारीवर, काहीतरी एक 8 एक लाख की 30 लाख काहीतरी असे घेतलेले असतात. ते पैसे ते म्हणजे ते जे कर्ज असतं ते मी माफ करतो असं त्याचं म्हणणं असतं. मग तो त्याचा मोठा भाऊ तयार होतो, त्याच्या बायकोला सांगतो, त्याचं सगळ्यांना सांगतो असंच आहे. पण जेव्हा ही गोष्ट त्या बायकोची बहीण ऐकते आणि तिला कसं तरी वाटतं, मग ती त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करते. मग रात्री जो त्यांना मारायला मारेकरी येणार असतो तो भाऊ कदम आणि त्याच्या गर्लफ्रेंडला मारतो, कारण भाऊ कदम दुसऱ्या दिवशी आलेला असतो आणि त्यांच्या बाजूच्याच रूममध्ये राहतो. पण जो किलर येतो तो भाऊ कदमला आणि त्याला मारतो आणि सयाजी शिंदे येतो. ही गोष्ट सयाजी शिंदेला ते लोक सांगतात, तर सयाजी शिंदे शॉक होतो. मग त्याच्यात आणि मोठ्या भावाच्यात भांडणं होतात. मग सयाजी शिंदेचा पण तिथं मृत्यू होतो. आणि मग आता ह्या एवढ्या सगळ्यांच्या बॉड्या काय करणार, तर एवढ्या सगळ्यांच्या बॉड्या मग त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी ओमकार भोजने परत हे परत जागा बदलण्यासाठी इकडे तिकडे त्यांचे खूप प्रयत्न होतात. त्याच्यानंतरला तिथं त्यांचं जो हॉटेल असतं तिथून रस्ता होणार होतो. मग रस्ता होणार असतो तिथं अजून दोन कर्मचारी येतात गव्हर्नमेंटचे आणि ते कर्मचारी जागा मापणीसाठी त्यांच्या हॉटेलमध्ये थांबतात आणि त्यांची जागा मापणी हॉटेलच्या तिथून नको व्हायला म्हणून ते लोक खूप प्रयत्न करतात. आणि पॅडी कांबळे आणि अजून एक त्याच्यासोबत एक माणूस असतो, त्याच्यात तो दुसरा कर्मचारी तो पण मारला जातो. आणि अशा त्या सगळ्यांच्या बॉड्या ओमकार भोजनेला आणि त्याला एकत्र गाडीवरती टाकतात आणि ते दरीमध्ये त्यांना टाकण्यासाठी ओमकार भोजने विल्हेवाट लावण्यासाठी घेऊन जात असतो, पण त्याचा पाय घसरतो आणि गाडी दरीमध्ये कोसळते. शेवटी पोलीस येतात आणि मग ती चौकशी होते आणि तो जो बाबा गरम असतो त्याचे झोल सगळे बाहेर पडतात आणि ते जो कुटुंब असतो त्या त्या भावाचा, त्यांचं नाव नाही माहिती, तर ते पूर्णपणे सुरक्षितपणे त्यातून बाहेर पडतं. पण आलेला कोणी माणूस त्यांच्या हॉटेलमधून रिटर्न जात नाही, म्हणून तर एकदा येऊन तर बघा रिटर्न जाणार नाही असं त्या पिक्चरचं नाव आहे. तर सगळ्यांनी पिक्चर नक्की बघा. स्टोरी अप्रतिम आहे, जबरदस्त, हसून हसून तुम्हाला नकोस होईल. प्रत्येक गोष्टी गोष्टीवरती कॉमेडी केलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.